Audio Jungle. Audio Jungle.
एक माणूस कॉन्स्टेबलशी हुज्जत घालत आहे. काय तो व्हिडिओ आणि कुठला तो व्हिडिओ सर? काय काय कारवाई?
सदर व्हिडिओ एक तारखेचा दुपारी दो चार वाजताचा व्हिडिओ आहे. तो व वडवली वाहतूक उपविभाग या ठिकाणी वाघबीळ नाक्यावरचा व्हिडिओ आहे. सदर व्हिडिओ काढणाऱ्याने त्या ठिकाणी ज्यावेळेस स्पेशल ड्राईव्ह चालू होता, त्या स्पेशल ड्राईव्ह चालू असताना सं संबंधित इसमावर मोटर व्हेकल ॲक्ट एकशे एकोणतीस प्रमाणे कारवाई, विदाऊट हेल्मेटची कारवाई करण्यात आली. त्याचा त्यांनी मनात राग धरून स संबंधित अंमलदार आणि अधिकाऱ्यांशी हुज्जत घातलेली आहे. त्या त्यानंतर त्याच्यावर त्या इसमाविरुद्ध बी एन एस दोनशे एकवीसनुसार वडवली पोलीस स्टेशन या ठिकाणी नॉन कॉग्निजेबल गुन्हाही दाखल करण्यात आला आहे आणि त्याला एकशे अडुसष्ट प्रमाणे बी एन एस एस एकशे अडुसष्ट प्रमाणे त्याच्यावर नोटीसही अदा करण्यात आलेली आहे.
सर, तो काय ते मानसिक त्रासामधून जात होता असं म्हणत होते. काय एक्झॅक्टली तो विषय सर?
हो, त्याच्या मिसेसनी आपल्याला रिक्वेस्ट केली की सर याच्यावर कारवाई जास्त हे करू नका, कारण हा मानसिक रोगी आहे म्हणून. तर आपण त्याप्रमाणे त्याच्यावर दोनशे एकवीस प्रमाणेच कारवाई केलेली आहे. पण यापुढे त्याला लायसन्स त्याचं कॅन्सल करण्यासाठी आपण आज R T O Thane R T O यांना पत्रव्यवहार करत आहोत की याचं लायसन्स पुढे दोन महिन्यासाठी ते किंवा तो जोपर्यंत मानसिक ताणतणावातून मुक्त होत नाही तोपर्यंत त्याचं लायसन्स सस्पेंड करावं. कारण अशा प्रकारे जर एक त्यांनी त्याच्या स्वतःच्या जीविताला धोका निर्माण करतोय आणि इतरांच्याही जीविताला धोका निर्माण करतोय.
सर, अशा हिशोबाने कारवाई वाढत जाते मानसिक त्रास आहे तेव्हा तुम्ही काय करणार त्या विषयावरती सर?
असे जर जास्तीत जास्त आपण कठोरातली कठोर कारवाई संबंधितांवर करत आहोत जे हुज्जत घालत असतील. माझी आपल्या माध्यमातून सगळ्यांना एकच विनंती आहे, परत परत विनंती करतोय की कृपा करून आपण वाहतुकीच्या नियमांचं पालन करा.